नमस्कार, मी प्रल्हाद पाटील, सध्या ग्रामपंचायत अधिकारी म्हणून कार्यरत आहे. आणि आपण काल संख्याज्ञान या चॅप्टरमधील पहिला जो एक्सरसाइज आहे, जो पहिला उदाहरण संग्रह आहे, त्याचे तीन गणित सोडवून सांगितले होते व्हिडिओ क्रमांक तीन मध्ये. आज व्हिडिओ क्रमांक चार मध्ये उरलेले तीन गणित आपण सोडवून दाखवणार आहोत. आता हे हा जो उदाहरण संग्रह आहे हा संख्याज्ञान चॅप्टर सुरू होण्याच्या अगोदर तुम्हाला मागची म्हणजे चौथी तिसरी जे तुम्ही शिकला असाल त्याची उजळणी म्हणून हे दिलंय. म्हणजे हे चौथीत तिसरीत चौथीत तुमचं झालेलं आहे, फक्त आपल्याला त्याची एक उजळणी म्हणून हे तुम्हाला जमतं की नाही जमत याच्यासाठी हा पुस्तकामध्ये आपल्याला उदाहरण संग्रह दिलाय. तर आता हा जो प्रश्न आहे या प्रश्नामध्ये म्हणजे चौथ्या क्रमांकाचा जो प्रश्न दिलाय आपल्याला त्यात काय सांगितलंय, तर त्यात काही नोटा दिल्या आहे आणि समजा आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या नोटा आल्या आणि कोणी विचारलं की तुझ्याकडे किती पैसे, मग ते एकूण किती पैसे ते काढण्यासाठी आपल्याला हा प्रश्न दिलेला असतो. तर या प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं असतं काढणं. मी तुम्हाला अत्यंत सोपं पद्धतीने हे करून सांगणार आहे कसं काढायचं. बघा आता आता बघा इथे काय म्हणताय, एकूण किती रुपये होतील ते लिहा. आपल्याला असे दोन प्रश्न दिले, प्रश्न एक आणि प्रश्न दोन. मी मुद्दामून दूर दूर लिहिले, तुम्हाला असे खेटून खेटून दिले का, तर आपल्याला पहिल्या प्रश्नाचं उत्तर त्याच्या खाली लिहायचंय, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर त्याच्या खाली लिहायचं. आता हे कसं काढायचं बघा. ते काय म्हणतं, हजार रुपयाच्या वीस नोटा आहे. किती? हजार रुपयाच्या वीस, हा शंभर रुपयाच्या पाच नोटा, बरोबर, आणि दहा रुपयाच्या चौदा नोटा. आणि सांगा किती पैशाचं. आता मी जर म्हटलं समजा एखादा मुलाचं नाव घेतलं मी समजा, आणि समजा आपण एक्स वाय झेड मुलगा पकडू, जसं समीर धरू. समीरकडं समजा एक हजार रुपयाच्या वीस नोटा आहे, शंभर रुपयाच्या पाच नोटा आहे आणि दहा रुपयाच्या चौदा नोटा आहे. मग समीरकडे पैसे किती? तर अशा प्रकारचा हा प्रश्न असतो. समजा दुसऱ्या एखाद्या आपल्याकडे कोणीही कोणीही मुलगा घ्या तुम्ही, त्याच्याकडे जर हे पैसे दिले आणि त्याला म्हटलं सांग किती पैसे तुझ्याकडे, तर आपल्याला हे कसं काढायचं ते अत्यंत सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. बघा हे किती आहे, एक हजार. आता तुम्हाला एक हजार तर लिहिता येत असेल, आपण हे तिसरीच शिकलेलो असतो. बघा एक हजार कसं, आता याचं उत्तर लिहिताना आपण इथं बाण मारला, बरोबर आहे, हे उत्तराचं चिन्ह. आता किती नोटा, तर एक हजारच्या वीस, मग एक अगोदर आपण एक हजार लिहून घ्यायचे. एक हजारावर किती शून्य असतात? तीन शून्य. एक हजारावर किती शून्य असतात? तीन. एक हजारच्या वीस नोटा. आपल्याला जेव्हा वीस नोटा दिलेल्या असतात आणि एक हजार रुपये दिले असतात तेव्हा त्याचा गुणाकार करायचा असतो. बघा मग याला गुणिले वीस. तुम्हाला सर आम्हाला आडवा गुणाकार येत नाही. आडवा गुणाकार खूप सोपा, फक्त याच बाबतीत, इतर बाबतीत मी तुम्हाला उभा गुणाकार परत एकदा आपण शिकणार आहोतच. पण असं दिल्यानंतर काय करायचं तर बघा एक हजाराचे किती नोट आहे? वीस. हे दोन, इकडं पण एक असणं आवश्यक आहे, इकडं दुसरी संख्या नको. इकडे जर दोन आले असते तर आपण असं आडवं घेतलं नसतं, कारण तुम्हाला ते समजणार नाही. तेही करणं सोपं असतं, पण तुमच्यासाठी फक्त इकडे एक एकावर शून्य असलेले अंक असले त्याच वेळेस तुम्हाला हे जमू शकतं. बघा एक आणि दोन, इथं दोन दिले, मग याच्यावर किती शून्य आहे? तीन, आणि याच्यावर किती शून्य? एक. मग इथला फक्त दोन घ्यायचा, इथला काय घ्यायचा? दोन. बघा हा दोन इथं लिहू आपण, ठीक आहे, लिहिला दोन. मग याच्यावर किती शून्य? एक दोन तीन चार. मग या बघा एक दोन तीन चार, मग हे किती झाले? वीस हजार. याला लक्षात तुमच्या? असं सोडवायचं. आता हे आता असं कसं सर, हे डायरेक्ट कसं काढलं तुम्ही? याचं एक हजारला वीस न कसं गुणलं? आता एक हजाराला वीस न गुणल्यावर हेच उत्तर येतं. हे तुम्हाला मी शॉर्टकट सांगतोय. बघा ज्या वेळेस एक वर शून्य दिलेले असतात त्यावेळेस ही संख्या इथं अशी लिहायची, नंतर एक वरचे तीन शून्य आणि वीस वरचा एक शून्य, असे हे वीस हजार रुपये झाले. चला पहिलं काढलं, मग दुसरं सेम तसंच करायचं. कितीच्या नोटा आहे? शंभरच्या. हा सांगा मग हे शंभर, शंभरच्या किती नोटा? पाच नोटा. हा चला पाच. हा कसं करायचं? हे घ्यायचं का नाही? हे पाच पुढे घ्यायचे, घेतले. मग पाच वर काही शून्य आहे का? नाही, पाच वर शून्य नाही. मग शंभर वर तर आहे, किती शून्य आहे? दोन. चला दोन शून्य जसे जसे ठेवून द्यायचे. झाले का पाचशे? मग शंभरच्या जर पाच नोटा असल्या किती होतात? पाचशे रुपये आपल्याला माहिती. असं सोप्या पद्धतीने काढायचं. नंतर काय म्हणतात? दहा रुपयाच्या चौदा नोटा. मग घ्या दहा रुपये. चला हे दहा रुपये गुणिले किती नोटा? चौदा. सर आता इथे तर शून्य नाही, इथं एक आणि चार दिले, मग हे पूर्णच पूर्ण घ्या ना. मग लिहा एक आणि चार जशाला जसे इकडं एक वर किती शून्य? एक. मग हा शून्य इथं टेकवून द्या. म्हणजे दहा रुपयाच्या जर चौदा नोटा असतील तर किती रुपये होतात? एकशे चाळीस रुपये. मग टोटल किती रुपये झाले मित्रांनो? मग याची टोटल करायची आपल्याला, याची टोटल कशी करायची ते माहित आहे, बरोबर? आता आपल्याला याची काय करायची? बेरीज. याची बेरीज केली की आपल्याला एकूण संख्या येऊन जाईल. मग कशी आपण बेरीज मांडताना कशी मांडतो? डाव उजव्या हाताकडून मांडत येतो. बघा हे किती आहे? वीस हजार. हे वीस आणि हे हजार. ओके, हजारावर तीन शून्य असतं, वीस हजार. मग किती? पाचशे. पाचशे. हे बघा मित्रांनो, बेरीज करताना पाचशे असे मांडू नका. काय होईल असे मांडले तर बेरीज चुकेल. पाचशे इकडून मांडत यायचे, मग हे असं जो कराल त्याचं चुकल. मग हे पाचशे असे मांडायचे. बघा संख्या खाली संख्या, संख्या खाली संख्या, कोणत्या साईडनं? उजव्या साईडनं मांडत यायच्या, तर बेरीज बरोबर येईल. आलं लक्षात? एकशे चाळीस. आता हे घेतले एकशे चाळीस. हा याची बी काय करायची? बेरीज. आता तुम्हाला अशी बेरीज शिकले का तुम्ही?
तीन अंकी शिकले नसेल तर शिकवून देतो. दोन अंकाची बेरीज असो की तीन अंकाची, त्यात काहीही फरक नसतो. जशी तुम्ही दोन अंकाची करता तशीच तीन अंकाची करायची असते. फक्त हे अंक मांडताना उजव्या साईडनं बरोबर एका खाली एक अंक घ्यायचा. बघा हे शून्य खाली शून्य आले, हे बघा शून्य खाली चार आले, हे बघा हे शून्य खाली पाच आणि एक आला. ओके, आता याची बेरीज करायची. शून्य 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 चार चार, हा हे बघा शून्य पाच पाच, पाच आणि एक सहा, मग हे सहा, यात शून्यला शून्य, दोन ला दोन, किती झाले वीस हजार सहाशे चाळीस. मग हे झालं आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. मग आता याचं उत्तर ते काय म्हणतात, एकूण किती रुपये होतील ते लिहा. मग आता एकूण किती रुपये झाले, जर एक हजार रुपयाच्या वीस नोटा, शंभर रुपयाच्या पाच नोटा आणि दहा रुपयाच्या चौदा नोटा असतील तर एकूण वीस हजार सहाशे चाळीस रुपये होतात. आलं पहिल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. मग हे तुम्ही आता इथं लिहायचं, एकूण असं लिहायचं, जीवार करायचं नाही. एकूण किती वीस हजार सहाशे चाळीस रुपये होतात. आलं लक्षात? हे झालं आपलं उत्तर. समजलं तुम्हाला? आता खालचं कसं काढायचं तसंच, जसं हे होतं तसंच हे. आता बघा याच याचं उत्तर कसं करा, एक हजाराचे किती नोट आहे पंधरा, परत असंच चला मारला बाण, हा हे लिहिलंय एक दोन तीन, किती झाले एक हजार, एक हजाराचे किती नोटा पंधरा, चला हे पंधरा, आणि कसं काढायचं, इथं शून्य आहे का नाही, चला पंधरा तिकडे घेऊन जा, हे घेतले पंधरा, हा हे तीन शून्य एक वर आहे म्हणून तीन शून्य जशा जशी टेकवून एक दोन तीन, सोपं आहे सर हे तर. त्याच्यानंतर एक आपण इथपर्यंत घेतलं, एक हजाराच्या किती नोटा घेतल्या पंधरा, मग शंभरच्या किती नोटा घ्यायच्या बारा, मग घ्या शंभरच्या बारा, हे बघा हे शंभर, शंभरच्या किती बारा, हा तसंच चला बारा तिकडे घेऊन घेतले का बरं, इकडे एकावर शून्य म्हणून, इकडे जर दोनावर शून्य असले तर असं करू नका, ठीक आहे, फक्त एकावर शून्य असले तरच करायचं. आलं लक्षात? मग घ्या बघा हे दोन शून्य इथं जशा जसे किती झाले रे बाराशे. बघा शंभर रुपयाच्या बारा नोट असतील तर किती होतात बाराशे रुपये. याला तुम्ही बाराशे रुपये म्हणू शकता किंवा एक हजार दोनशे रुपये म्हणू शकता, म्हणजे दोन्ही प्रकारे तुम्ही म्हणू शकता. माझ्याकडे एक हजार आणि दोनशे रुपये म्हणजे किती रुपये बाराशे रुपये. इथलं आलं. पुढचं आता काय म्हणतो, दहा रुपयाचे किती नोट आहे आठ. मग बघा आता हे दहा रुपये गुणिले आठ बरोबर किती, तर आता हे आठ जशाल तसं पुढे येईल आणि दहाचं शून्य शून्य, म्हणजे दहाच्या जर आठ नोटा असतील तर किती रुपये होतील? ऐंशी रुपये. किती? ऐंशी. आणि शेवट काय म्हणतं? एक रुपयाची पाच नाणी. नाणी म्हणजे काय? आपण त्याला ठोकळ्या म्हणतो, चिल्लर म्हणतो. तर मग ते एक रुपयाचे पाच नाणी आहेत. एक रुपयाचे पाच, एक एक रुपयाचे जर पाच नाणी असेल तर किती रुपये होईल? पाच रुपये. मग त्याची काही आपल्याला करायची गरज आहे का? नाही, पण तरी आपण लिहू. हे बघ, एक रुपयाचं पाच. मग तुम्ही म्हणाल हे पाच लिहिलं सर, हे पाच लिहिलं, एक वर किती शून्य नाही? शून्यच नाही, मग देऊच नका, झालं. एक वर जर इथं शून्य नाही तर पुढे देऊच नका. मग एक रुपयाचे पाच म्हणजे झाले पाच. आता पुढे काय करतो आपण? याची काय करतो? बेरीज. कशी करायची याची बेरीज आपल्याला माहिती आहे, जशी ही केली. लिहा मग. बघा किती पहिला अंक? पंधरा हजार. ठीक आहे. दुसरा अंक किती आहे? बाराशे. हा, आता हे बाराशे असे नाही मांडायचे बरं का, असे. मग असं जर बेरीज केली तर ही बेरीज चुकली. कोणीकडून मांडत यायचं? उजव्या साईडनं मांडत यायचं. बघा हे मग आपण कट करून टाकू. कोणीकडून? एक, दोन आणि हे दोन आणि हे एक. बघा हे झाले का बाराशे. इकडून मांडायचे, परत बेरीज. आता किती दिले? ऐंशी. आता हे ऐंशी असे इकडे मांडून चालेल का? नाही, कुठेही मांडायचे नाही, एका खाली एकच. इकडून असं मस्त भरला पाहिजे. बघा ऐंशी आले. आता शेवटी उरले पाच, आणि चला इथं हे पाच. अशा प्रकारे आपलं हे गणित. आता याची फक्त काय करायचे? बेरीज. बघा शून्य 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 पाच पाच, शून्य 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 आठ आठ, शून्य दोन दोन, पाच आणि एक सहा, एकाशी एक, म्हणजे किती झाले? सोळा हजार दोनशे पंच्याऐंशी. किती झाले? सोळा हजार दोनशे पंच्याऐंशी. म्हणजे जर एखाद्याकडे एक हजाराच्या पंधरा नोटा, शंभर रुपयाच्या बारा नोटा, दहा रुपयाच्या आठ आणि एक रुपयाची पाच नाणी, म्हणजे दहा रुपयाच्या आठ नोटा म्हणायचं होतं त्यांना इथं, दहा रुपयाच्या आठ नोटा आणि एक रुपयाची पाच नाणी जर असतील तर एकूण पैसे किती होतात? सोळा हजार दोनशे पंच्याऐंशी. जसं तुम्ही इथं लिहिलंय एकूण दोन हजार सहाशे चाळीस रुपये होतात, तसं इथं बाण करून लिहायचं एकूण. बघा मी लिहून दाखवतो, जिवार करायचं नाही. एकूण सोळा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये होतात. अशा प्रकारे आपला पहिला प्रश्न मित्रांनो इथं संपलेला आहे. तुम्हाला पहिला प्रश्न समजला असेल. जर तुम्हाला काहीही डाऊट असला तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये मला डाऊट विचारू शकता आणि तुमचा डाऊट सॉल्व्ह करण्याचा मी योग्य तो प्रयत्न करेल. बघा अशा प्रकारे आपलं हे पहिला प्रश्न संपलेला आहे. आता आपण पहिला प्रश्न म्हणजे सॉरी आपला चौथा प्रश्न संपलेला आहे. एक्सरसाइज मधला आपण दुसरा भाग घेतला, त्यातला पहिला प्रश्न होता. पण एक्सरसाइज क्रमांक दोन मधला हा कितवा प्रश्न आहे? चौथा. आलं लक्षात? हा, बोलण्याच्या ओघात ते किती झाला? पहिला, कारण आज आजच्या लेक्चरचा हा पहिला प्रश्न आहे. पण आपल्या एकूण एक्सरसाइज मधला हा कितवा प्रश्न आहे? चौथा. म्हणून आपण तीन काल सोडवले होते, आज चौथा प्रश्न. याचं उत्तर असं लिहायचं. इथपर्यंत तुम्हाला समजलं? बघा, आपण आतापर्यंत चार प्रश्न आपले उदाहरण संग्रह दोन मधले सोडवून झाले. आता पाचवा प्रश्न. पाचव्या प्रश्नामध्ये काय दिलंय? सर्वात मोठी संख्या काढा आणि सर्वात छोटी संख्या काढा. आता हे तुम्ही चौथीला शिकलेलेच असणार की सर्वात मोठी संख्या कशी बनवायची, सर्वात छोटी संख्या कशी बनवायची, तेच या प्रश्नामध्ये दिलंय. कारण आपण उजळणी उदाहरण संग्रह सोडतोय. बघा आता ह्या प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं. आता इथं काय म्हणतं, चार पाच शून्य तीन सात हे अंक एक एकदा वापरून. बघा हे जे अंक आहे हे फक्त एकदाच वापरायचे, परत परत अंक वापरायचा नाही. म्हणजे तुम्ही तीन घेतलं की परत तीन घ्यायचा असं करायचं का? नाही. एक एकदा वापरून सर्वात मोठी आणि सर्वात लहान पाच अंकी संख्या काढा. किती अंकी? पाच अंकी. मग इथं अंक किती दिले? एक दोन तीन चार पाच, पाचच दिले. पूर्णचे पूर्ण वापरावं लागेल, कारण आपल्याला संख्या किती बनवायची आहे? पाच अंकी, आणि एक अंक एकदाच घ्यायचा. जर इथं अंक सहा असते तर आपण किती वापरले असते? पाच. आणि इथं जर अंक दहा दिले असते तरी किती वापरले असते? पाचच, कारण आपल्याला संख्या पाच अंकी बनवायची. मग बघा कशी बनवायची. सर्वात मोठी जर विचारली तर आपण उत्तर लिहिताना नेहमीप्रमाणे बाण देतो आणि लिहायचं. काय लिहितो आपण? सर्वात मोठी संख्या. हा लिहा कसं, सर्वात मोठी आणि संख्या. ओके, आता कशी लिहायची सर्वात मोठी संख्या? बघा इथं असं करायचं मस्त पाहिजे, म्हणजे भारी दिसलं पाहिजे. आता सर्वात मोठी संख्या लिहिताना एक नियम ध्यानात ठेवा. सर्वात मोठी संख्या लिहिताना सगळ्यात मोठा जो अंक आहे तो अगोदर घ्यायचा, मग त्याच्यापेक्षा थोडा छोटा, मग त्याच्यापेक्षा थोडा थोडा छोटा, आणि मग त्याच्यापेक्षा थोडा छोटा, असं करत करत आपण लिहायचं. मग बघा या अंकापैकी सर्वात मोठा अंक कोणता आहे? अं, सात. सात पेक्षा कोणी मोठा आहे का? कोणीच नाही, सर्व छोटे, म्हणून सात पहिले लिहिणार. चला हे लिहिले सात. त्याच्यापेक्षा छोटा कोण आहे? तरी तर पाच दिसतोय. एक अंक डबल घ्यायचा नाही, सात कटला आता सात घ्यायचा नाही, आता चार पैकीच विचार करायचा. मग इथं कोण? पाच. चला हे घेतला पाच. त्याच्यानंतर कोण? पाचच्या नंतर पाच पेक्षा छोटा, आता पाचही कटला सातही कटला, हे तीन अंक उरले. याच्यात छोटा कोण? चार. मग हे लिहिला चार. याच्यापेक्षा छोटा आता उरले दोघच, कोण कोण? आता पाचही झाला, चारही झाला, सातही झाला, उरला कोण? शून्य आणि तीन. मग याच्यापेक्षा छोटा तीन आला, बघा हे तीन, आणि सर्वात छोटा कोण? शून्य. मग हे लिहिलं आपण शून्य. बघा सात पाच चार तीन असे आपण मोठ्याकडून छोट्याकडे लावत गेलो, म्हणून पाच अंकी संख्या आपली तयार झाली. बघा एक दोन तीन चार पाच, किती झाली मग ती? पंच्याहत्तर हजार चारशे तीस. आलं लक्षात? अशी काढायची सर्वात मोठी संख्या. आता सर्वात छोटी संख्या कशी काढायची? कारण त्यांनी सर्वात मोठी अगोदर सांगितलं, मग आपण सर्वात मोठी काढली. आता सर्वात लहान सांगितलं आणि तीही पाच अंकी, मग लिहायचं इथं हा सर्वात लहान पाच सॉरी पाच अंकी नाही, सर्वात लहान संख्या आपलं उत्तर. ओके, हा मग किती? चला आता मी काय सांगितलं तुम्हाला, जर तुम्हाला सर्वात मोठी संख्या काढायची, कोणती मोठी, तर मोठ्याकडून छोट्याकडे जायचं. मग आता लहान सांगितलं तर लहानकडून मोठ्याकडे जायचं. पण बघा आता इथं, मग इथं पहिले कोण घेतला आपण शून्य, मग कोण घेतला तीन, मग कोण घेतला चार, मग कोण घेतला पाच, मग कोण घेतला सात. याला उलट लिहिलं, झाली सगळ्यात छोटी संख्या. हो झाली सगळ्यात छोटी, पण त्यांनी किती अंकी सांगितले आपल्याला? पाच अंकी. मग ही पाच अंकी संख्या आहे का? तर नाही, ही चार अंकी संख्या झाली. कारण शून्य हा डाव्या बाजूला असला की मी तुम्हाला कालच्याच लेक्चरमध्ये सांगितलं होतं की त्याला काही किंमत नसते, तो कुणीकडून पाहिजे? इकडून. मग असं लिहित असताना कधीही शून्याला इकडून लिहायचं नाही. मग सर कुठून? इकडून लिहायचं का? मग इकडून लिहिलं, मग ही झाली का सगळ्यात छोटी? तर नाही, ही सर्वात छोटी नाही. मग कसं लिहायचं? तर इथंच मात्र खरी मेक आहे. आता कसं लिहायचं याला पूर्णपणे आपण पुसून टाकू. आता कसं लिहायचं तर सर्वात आधी सगळ्यात छोटी संख्या बघायची कोणती? शून्य. अगं शून्य पकडा घ्यायची नाही. मग कोण घ्यायचं? तर त्याच्यापेक्षा थोडी मोठी घ्यायची. मग कोण आहे? तीन. मग हे आपण लिहिला तीन. मग याच्यापेक्षा मोठी नाही घ्यायची, तर आपण जो शून्य सोडून दिला होता तो आता इथं घ्यायचा. असं जर कोणत्याही संख्येत आलं तर बघा सगळ्यात छोटी संख्या बघितल्यानंतर जर शून्य आला तर तो सोडून द्यायचा, त्याच्यापेक्षा थोडी मोठी घ्यायची. मग थोडी मोठी घेतली आणि उरलेला शून्य तिथं टेकवून द्यायचा. आता उरलेल्या संख्यांचा क्रम छोट्याकडून मोठ्याकडे लावत न्यायचा. बघा याच्यापेक्षा मोठं कोण आहे मग आता? चार. मग हे लिहिले इथं चार. या चार पेक्षा मोठं पाच, मग हे इथं लिहिले पाच, आणि पाच पेक्षा मोठं सात, मग हे सात. आता ही संख्या झाली पाच अंकी संख्या. आपण पूर्वी जी लिहिली होती शून्य तीन चार पाच सात, ती कशी झाली होती? छोटीच झाली होती, पण ती चारच अंकी झाली होती. आपल्याला पाच अंकी पाहिजे होती. मग पाच अंकी कोणती झाली? तीस हजार चारशे सत्तावन्न. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा असतो. हे बऱ्याच विद्यार्थ्यांचं चुकत असतं. आलं लक्षात? आपण अशा प्रकारे पाचवा प्रश्न एकदम तुम्हाला समजला असेल अशी अपेक्षा करतो. जर तुम्हाला समजला नाही तर आपल्या कमेंटमध्ये तुम्ही लिहून सांगू शकता. ओके, चला आता आपल्या या उदाहरण संग्रहाचा फक्त शेवटचा प्रश्न राहिलेला आहे आणि तो आपण आता पूर्ण करणार आहोत. शेवटचा प्रश्न जर संपला की उदाहरण संग्रह संपला. बघा मित्रांनो, आपण आता शेवटचा प्रश्न सोडवणार आहोत. या प्रश्नामध्ये काय दिलंय आपल्याला? काही गावांची लोकसंख्या दिली आणि त्या लोकसंख्येच्या आधारावर खाली तीन प्रश्न दिले. कसे सोडवायचे बघा आता. आता इथं काय सांगितलंय? गाव व त्या गावची लोकसंख्या. म्हणजे इथं गाव दिलंय, हे बघा गाव, हे तळा, मोरेगाव, आष्टी, गगनबावडा, भामरागड, वाशी, बोदवड, वल्ले, मोरगाव, मोरवाडा, ठीक आहे, अशा प्रकारचे गावं दिले. मग या गावाची लोकसंख्या दिलेली पुढे, गाव आणि त्याची लोकसंख्या, मग हे गाव आहे आणि त्याची लोकसंख्या आहे, गाव आहे त्याची लोकसंख्या आहे, म्हणून ते म्हणतात गाव व त्याची लोकसंख्या दिलेली आहे. मग या माहितीवरून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. पुढील प्रश्न कोणते? हे गाव दिलं, लोकसंख्या दिली, गाव दिलं, लोकसंख्या दिली, त्याच्या पुढे प्रश्न दिले त्यांनी, म्हणजे सहा नंबर मध्ये पुन्हा तीन प्रश्न विचारले, त्याचं त्यांनी उत्तर विचारले. पहिला प्रश्न काय सांगतो? सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं गाव कोणतं आणि त्याची लोकसंख्या किती. आता आपण सर्वात मोठी संख्या निवडली होती आणि सर्वात छोटी संख्या निवडली होती. जेव्हा आपण सर्वात छोटी संख्या निवडतो तसंच इथं करायचंय. आता सर्वात जास्त लोकसंख्या, सर्वात जास्त लोकसंख्या म्हणजे सर्वात मोठी संख्या झालं ना, बरोबर आहे का नाही? तर मग बघा आता सर्वात जास्त लोकसंख्या कोणाची आहे यांची, आणि सर्वात जास्त लोकसंख्या बघताना एक लक्षात घ्यायचं, इथे किती आहे? पाच अंकी, पाच अंकी, पाच अंकी, पाच, सगळ्या संख्या पाच अंकी दिलेल्या आहे. मग निवडताना आपल्याला आणखी सोपं झालं, सारख्या संख्या दिले, त्यात पहिला अंक बघायचा पहिला, जेव्हा पण कधी, जेव्हा इथेही पाच अंक, इथेही पाच अंक, इथेही पाच अंक, इथेही पाच अंक, इथेही पाच, सगळ्या ठिकाणी सारखे अंक दिलेले असतील, पाच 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 पाच, त्यावेळेस मात्र ही ट्रिक्स वापरायची, अशी प्रत्येक वेळेस वापरायची नाही. प्रत्येक वेळेस कशी वापरायची आपण आता जेव्हा धडा सुरू करू त्यावेळेस मी तुम्हाला नवीन नवीन ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे. बघा आता इथं पहिला अंक कोणता आहे? चार. चार पेक्षा आठ मोठा आहे का? हो. मग हे याच्यापेक्षा ही लोकसंख्या काय झाली? जास्त. याच्यापेक्षा सात मोठा आहे का? नाही. चला हे बी नाही झालं. इथं तीन मोठा आहे का? नाही, हेही नाही. इथं तीन मोठा आहे का? नाही, हेही नाही. इथं नऊ मोठा, हो, म्हणजे याच्यापेक्षा ही मोठी. आता इथून बघा हे नऊ मोठा आहे का? नाही, सारखेच आहे. मग त्या आता कसं करायचं मग यांच्यामध्ये कोण मोठा? जर इथं नाही ठरलं तर पुढच्या अंकावर आपण जायचं. पण आता त्याच्या पहिले हे बघून घेऊ, इथं पाच यांच्यापेक्षा मोठा आहे का दोघांपेक्षा? नाही, चला कटलं. इथं आठ यांच्यापेक्षा मोठा आहे का नऊ पेक्षा? नाही, म्हणून हे सगळे कटले. आता प्रश्न उरतो ही मोठी की ही मोठी, कसं करायचं? मग आता याच्यात दुसऱ्या अंकावर जायचं. इथं दुसरा अंक दोन आहे, इथं दुसरा अंक एक आहे. मग हे कोणता मोठा, एक की दोन? तर दोन. म्हणून मग ही संख्या झाली सर्वात मोठी. म्हणून वाशीची लोकसंख्या काय आहे? सर्वात जास्त आहे. बघा सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं गाव कोणतं? मग आपण उत्तर लिहायचं, काय लिहायचं? वाशी. पण आपल्याला एकच प्रश्न विचारलाय का? नाही, पुढे विचारलाय त्याची लोकसंख्या किती. मग याच्यात दुसरं लिहायचं, त्याची लोकसंख्या किती आहे? ब्याण्णव हजार एकशे त्र्याहत्तर. मग ब्याण्णव हजार एकशे त्र्याहत्तर हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं गाव वाशी आणि त्याची लोकसंख्या किती? तर ब्याण्णव हजार एकशे त्र्याहत्तर. अशा प्रकारे आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. आता दुसरा प्रश्न काय सांगतो, मोरवाडा आणि मोरगाव या दोन गावापैकी कोणत्या गावाची लोकसंख्या जास्त आहे? आपण सगळ्यामधली जास्त काढली तर दोन मधली जास्त काढायला काय अवघड आहे का आपल्याला? आता आपल्याला कोणतं गाव दिलंय? मोरवाडा. बघा हे इथं मोरवाडा आणि दुसरं कोणतं दिलंय? मोरगाव. बघा कसं काढायचं मी तुम्हाला सांगितलं होतं. बघा पहिला आकडा बघायचा, पण कधी बघायचं पहिला आकडा हे लक्षात ठेवा, जेव्हा सर्व संख्या सारख्या असेल, म्हणजे इथं पाच संख्या, इथं पाच संख्या, इथं पाच संख्या, त्याच वेळेस कुठं चार असल्या, कुठं तीन असल्या, कुठं दोन असल्या, त्यावेळेस हे करू नका. आलं लक्षात? बघा आता इथं किती दिलंय? आठ. अरे यार पहिला अंक तर सेम आहे, मग आता काय करायचं? मग दुसऱ्या अंकावर जायचं. हा चला दुसरा अंक, अरे कोणाचा जास्त आहे? मोरवाड्याचा एक पाच आहे आणि मोरगावचा, मोरेगावचा किती? सात. अरे मोरेगावचा जास्त भरतोय. मग मोरेगावची लोकसंख्या सर्व म्हणजे मोरवाडा आणि मोरेगाव या दोन्हीपैकी कोणाची लोकसंख्या जास्त झाली तर मोरेगावची. मग इथं आपल्याला काय विचारलं, मोरवाड्याची जास्त आहे की मोरेगावची? दोन्हीपैकी कोणत्या गावाची लोकसंख्या जास्त आहे? तर आपलं उत्तर आलं मोरेगाव. मग इथं असं बाण करायचं आणि इथं लिहायचं मोरेगाव. झालं या प्रश्नाचं उत्तर, इतकं सिंपल. आता शेवटचा प्रश्न, सर्वात कमी लोकसंख्या असलेलं गाव कोणतं? आता आपल्याला कमी निवडायचंय आणि त्याची लोकसंख्या आपण इथं जसं जास्त निवडलं तसं इथं आपल्याला काय निवडायचं आहे? कमी. कमी निवडताना काय करायचं, पहिला अंक कोणाचा छोटा आहे ते बघायचं. बघा याचा किती आहे? चार. याच्यापेक्षा छोटा आहे का इथं? नाही, कटलं. याच्यापेक्षा छोटा नाही, कटलं. याच्यापेक्षा छोटा, अरे सापडला इथं. याच्यापेक्षा छोटा नाही, सारखेच आहे, याला मग आपण थोडं ठेवू. इथं अरे मोठा आहे, कटलं. इथं मोठा आहे, कटलं. इथं मोठा, कटलं. इथं मोठा, कटलं. चला आता दोन मध्येच आपल्याला ठरवायचं की छोटं कोण. बघा पहिला अंक आणि दुसरा, अरे मग पहिल्यावर आपण दुसऱ्यावर गेलो, अरे यार दुसरा बी छोटा म्हणजे सेम झाला, पहिला बी सेम, दुसरा. मग आता काय करायचं, आता तिसऱ्या अंकावर जायचं. बघा इथं आधी इथं नवीन इथं सात आहे, मग आपल्याला लहान निवडायची, मग छोटा कोण? सातवाला. म्हणून गगन बावड्याची लोकसंख्या काय सर्वात कमी आहे. मग सर्वात कमी लोकसंख्या असलेलं गाव कोणतं? मग आपलं उत्तर असेल ग ग न बा व ढा, गगन बावडा. का बरं लोकसंख्या कमी आहे तिथं? तिथं पाऊस कमी पडतो म्हणून तिथली लोकसंख्या कमी आहे. खरोखर मध्ये गणिताचंच नाही, खरोखर मध्ये तिथं पाऊस कमी पडतो म्हणून तिथं लोकसंख्या कमी आहे. बघा मग पुढचा प्रश्न काय सांगतो, त्याची लोकसंख्या किती आहे? पस्तीस हजार सातशे सत्याहत्तर. बघा मग इथे लिहायचं पस्तीस हजार सातशे सत्याहत्तर. झाला आपला प्रश्न. अशा प्रकारे आपण संख्याज्ञान मधला पहिला उदाहरण संग्रह पूर्णपणे संपवलेला आहे. आपण उदाहरण संग्रह सोडवताना तीन गणित व्हिडिओ क्रमांक तीन मध्ये टाकले होते आणि उरलेले चार पाच सहा नंबरचे जे प्रश्न आहे असे तीन प्रश्न आपण दुसऱ्या व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ क्रमांक चार मध्ये टाकले होते. म्हणजे व्हिडिओ क्रमांक तीन आणि व्हिडिओ क्रमांक चार असे दोन व्हिडिओ मिळून आपण पूर्ण उदाहरण संग्रह सोडवलेला आहे. अशा प्रकारे आपण आता इथेच थांबूया. धन्यवाद.